shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज तीस एप्रिल, वार बुधवार आणि आज आलेली आहेत अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हिंदू धर्मातील अत्यंत शुभ सण असून हा दिवस साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक असल्याने याला शुभ दिवस मानतात. या दिवशी काही वस्तू खरेदी केल्याने अत्यंत भरभराटीचे लक्षण मानले जाते. देवी लक्ष्मी आणि विष्णूंची पूजा केल्याने त्यांची कृपा आपल्याला मिळत असते आणि त्यांच्या कृपेने घरात सुख, शांती आणि समृद्धी येत असते. अक्षय तृतीया म्हणजेच कधीही न संपणारा, त्याचा कधीही क्षय होत नाही. या दिवशी आपण ज्या काही चांगल्या गोष्टी करतो, जे काही चांगले कर्म करतो तर ते आपल्यासोबत शाश्वत राहत असतात. तसेच या दिवशी जर आपण काही वाईट कर्म केले, काही वाईट गोष्टी केल्या तर त्यासुद्धा आपल्यासोबत शाश्वत राहत असतात, त्या कधीही संपत नाही, त्यांचा कधीच अंत होत नाही. आणि म्हणून या दिवशी कोणत्याही वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या केल्या जात नाही. या दिवशी आपल्या हातून काही चुकीच्या गोष्टी घडल्या तर त्याचे वाईट परिणाम जे आहेत तर ते सुद्धा आपल्याला भोगावे लागत असतात. आणि म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात, जेणेकरून आपल्या आयुष्यातील, आपल्या घरातील ज्या काही वाईट गोष्टी आहेत तर त्या निघून जाव्या आणि अक्षय पुण्याची प्राप्ती व्हावी. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज बुधवार अक्षय तृतीयेला संध्याकाळी घरातून बाहेर फेका ही एक वस्तू, सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. फक्त चोवीस तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य हे नष्ट होईल. कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी घरातून बाहेर फेकायची आहेत, कोणत्या वेळेत फेकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता, परंतु अगदीच तुम्हाला शक्य आहे, तुम्ही घरीच आहे तर हा उपाय तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते.
यावेळेला ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेला आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला जास्तीत जास्त फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. जर तुम्हाला या वेळेमध्ये नाही शक्य झाले तर हरकत नाही, तुम्ही अगदी रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय केला तरीही चालेल, तरीसुद्धा त्या उपायाचं तुम्हाला तितकंच फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. तर पहा, अक्षय तृतीयेचा दिवस हा साडेतीन शुभमुहूर्तांपैकी एक असतो. त्यामुळे या मुहूर्तावर आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरतात, कारण या दिवशी जे काही ग्रह असतात तर ते उच्च राशीमध्ये असतात. ग्रहांचा प्रभाव हा खूप चांगला असतो आणि म्हणून यावेळेत आपण उपाय जर केले तर त्या उपायाचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असते. अक्षय तृतीयेचा दिवस हा आपल्या घरातील दरिद्रता, इडापिडा, अडचणी, दोष दूर करण्यासाठी खूप प्रभावी दिवस मानला जातो. जर आपल्या घरामध्ये काही दोष असेल, काही नकारात्मकता असेल तर आपल्या घरामध्ये अनेक अडचणी येत असतात. जसे की घरामध्ये पैसा टिकत नाही, कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या कष्टाला यश मिळत नाही. तसेच घरामध्ये काही ना काही कारणाने वाद विवाद, क्लेश, भांडणे, कटकटी होत असतात. कुटुंबामध्ये एकोपा राहत नाही. तसेच घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही देखील राहत नाही. तसेच घरातील मुलं हट्टीपणा करतात, मुलं व्यसनी जातात, पतीची प्रगती होत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कुठलंही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नाही. यासारख्या समस्या जर आपल्या घरामध्ये असेल तर नक्कीच आपल्या घरामध्ये काहीतरी दोष आहे. मग हा पितृदोष असू शकतो, वास्तुदोष असू शकतो किंवा इतर काही नजरबाधा किंवा इडापिडा ही आपल्या घरामध्ये असू शकते. आणि म्हणून या दिवशी आपण जर ही वस्तू घरातून बाहेर फेकली तर आपल्या घरातील सर्व दोष हे घरातून बाहेर निघून जातील आणि घरात सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील. उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहे, तुळशीपाशी एक दिवा लावायचा आहे आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा एक दिवा हा तुम्हाला लावायचा आहे. आणि यानंतरच या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. काळे तीळ हे नकारात्मकता, पितृदोष दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जातात, त्यामुळे थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. यानंतर आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी जी असते तर ती आपल्या घरातील इडापिडा, नजरबाधा दूर करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. पिवळी मोहरी ही तांत्रिक क्रियांमध्ये सुद्धा याच कारणासाठी वापरली जाते, म्हणून थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही काळी मोहरी देखील घेऊ शकता.
यानंतर आपल्याला पाच फुलाच्या अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा या लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी खूप प्रभावी असतात, म्हणून पाच फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत. यानंतर आपल्याला एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे. तुरटी ही आपण पाणी शुद्ध करण्यासाठी वापरत असतो, परंतु तुरटी ही नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्यासाठी देखील तितकीच प्रभावी मानली जाते. म्हणून आपल्याला एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे आणि थोडंसं खडेमीठ घ्यायचं आहे. खडेमीठ देखील नकारात्मक ऊर्जा दूर करत असते. घरातील दरिद्रता या मिठामुळे संपत असते, कारण मिठाला लक्ष्मीचा भाऊ मानला जातो आणि म्हणून मीठ हे घरातील अलक्ष्मी, दारिद्र्य दूर करण्यासाठी खूप प्रभावी असतं. म्हणून थोडंसं खडेमीठ घ्यायचं आहे. नसेल खडेमीठ तर तुम्ही बारीक मीठ घेतलं तरीसुद्धा चालेल. शक्य असेल तर या सगळ्या वस्तू तुम्हाला हातामध्ये घ्यायच्या आहेत, फक्त खाली पडल्या नाही पाहिजे. जर तुम्हाला हातात या वस्तू ठेवणं शक्य नसेल तर मग तुम्ही काय करा, एखादी वाटी घ्या आणि त्या वाटीमध्ये तुम्हाला या वस्तू ठेवायच्या आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या सर्व वस्तू तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे आणि तीन वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. यानंतर ह्या वस्तू आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. आपल्या घराच्या प्रत्येक भिंतींना या वस्तू तुम्हाला टच करायच्या आहेत. हातात असेल तर आपला हात भिंतींना टच करायचे आहेत, वाटी असेल तर वाटी भिंतींना टच करायचे आहेत. आणि जो व्यक्ती हा उपाय करणार आहे तेव्हा त्या व्यक्तीला जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर या वस्तू आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला वरपासून ते खालीपर्यंत सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत आणि घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला त्या फेकून द्यायच्या आहेत. फेकताना दक्षिण दिशेला फेकायच्या आहेत. वस्तू फेकल्यानंतर न मागे फिरून पाहायचं नाही, नाहीतर पुन्हा ती नकारात्मक ऊर्जा आपल्यासोबत घरात प्रवेश करत असते. फेकल्यानंतर ना सरळ तुम्हाला घरी यायचं आहे, हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि दोन्ही हात जोडून आपल्या स्वामींना, माता लक्ष्मीला घरातील दोष, नकारात्मकता दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. आपल्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. आजच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय तुमच्या घरात जर केला तर तुमच्या घरामध्ये कितीही इडापिडा असू दे, कितीही नजरबाधा असू दे, कितीही दोष अडचणी असू दे, तर त्या शंभर टक्के दूर होतील. या सगळ्या वस्तू ज्या आहेत तर त्या नकारात्मकता दूर करण्यासाठीच वापरल्या जातात आणि म्हणून हा एक अतिशय छोटासा प्रभावी उपाय आपल्याला आज संध्याकाळी आपल्या घरामध्ये आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला पैशांच्या सतत आर्थिक अडचणी येत असेल, कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, तुमच्यावरती भरपूर असं कर्ज असेल तर आजच्या दिवशी तुम्हाला सात कवड्यांची खरेदी करून आणायच्या आहेत. कवड्या या लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, तर अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावरती सात कवड्यांची खरेदी करून आणायच्या आहेत. यानंतर या सात कवड्या तुम्हाला हळदीमध्ये पिवळ्या करायच्या आहेत पिवळ्या केल्यानंतर ना एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून त्याची तुम्हाला एक पोटली तयार करायची आहे. ही पोटली तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या समोर ठेवायची आहेत. एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे, एक वेळा पुरुषसुक्तमचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून घरातील आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी लक्ष्मीला मनोभावे प्रार्थना करायची आहेत. आणि यानंतर ही पोटली तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये किंवा कपाटामध्ये जिथे तुमचे पैसे असतात तर तिथे तुम्हाला ठेवायचे आहेत. यामुळे बघा लक्ष्मी आकर्षित होते, पैशाला पैसा लागतो आणि घरातील आर्थिक अडचणी दूर होतात. तर अक्षय तृतीयेला हा एक उपाय देखील करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. तर असे हे दोन्हीही उपाय तुम्हाला आज अक्षय तृतीयेला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.